नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण करणार आहोत उन्हाळा स्पेशल असं जास्तीत जास्त चालणारे कैरीचे लोणचे खूप चालतात आणि आता प्रत्येक उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपण करतच असतो. तर ह्या वर्षी मम्मीला खूप साड्या आणि ब्लाउजेस होते, त्यामुळे मम्मीला खूप वेळ नव्हता जास्त. तरी मम्मीनी काल हे कैऱ्या कापून ठेवल्या होत्या हळद लावून. ह्याला पहा किती पाणी सुटलेलं आहे. आणि मग ह्या अशा तीन तीन प्लेट मम्मीनी कापून ठेवल्या होत्या आणि मग आता त्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे आणि म्हणजे त्याचं जे आंबटपणा असतो तो जास्तीत जास्त निघून जातो आहे या पाण्यामुळे. आणि मम्मी आता ते पाणी पहा साईडला काढून फक्त कैऱ्या कैऱ्या एका शॉलवर उन्हात वाळायला ठेवते पहा. आणि एका साईडला बघा मसाल्याची तयारी चालू आहे, कांदे कापून ठेवलेले आहेत मम्मीनी. आणि आता कैऱ्या वाळून झालं, जास्तीत जास्त आपल्याला 2 दिवस कैऱ्या वाळून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर कैरीसाठी वापरले जाणारे मसाले म्हणजे मोहरीची डाळ आणि मोहरी देखील आणि बडीशेप, धनं आणि जिरं आणि एक थोडे मेथी घ्यायचे आहे, थोडा मेथा, परत लवंग आणि दालचिनी घ्यायची आहे.
व्हिडिओ काढणाऱ्याला काय कळणार हो? लोक शूटिंग काढत बसले सोडा ना. लोक शूटिंग काढत
हे सर्व आपल्याला एक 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 करून भाजून घ्यायचं आहे. तर आणि त्याचे भाजून झाल्यानंतर त्याच्यात मसाला जे असं म्हणजे मसाला म्हणजे लाल तिखट फक्त मिरची पावडर टाकून घ्यायची आहे.
भारी ठरलं
त्यानंतर त्यात मीठ टाकून घेऊन सगळं आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याला जी कैरी आपण कापून घेतलेली पहा ती मस्तपैकी वाळलेली आहे 2 दिवस उन्हात.
बसते खाली बघा
आणि मग त्याला आपण मसाला चोळून घेऊया आता. तर चला बघा आता मस्तपैकी कैऱ्या आणलेल्या आहेत मी उन्हातून बाहेर आणि मस्त फॅन पुढे चाललेले आहेत आता बघा कैरीचं हे करायचं.
शूटिंग काढणार शूटिंग काढत बसते.
आणि मम्मी मला मदत करणार आहे पहा, हातानेच मिक्स करायला लागणार आहे आता आपल्याला. तर चला आपण करूया मिक्स.
काय करता येणार माणसं सुद्धा काय करता
मम्मी मला सांगत होती कसं करायचं काय ते लोणचं सर्व प्रोसेस.
एखादं साफ करणारे बोलायचे.
तर ह्या वर्षी मी ट्राय केलेलं आहे, ते कसं झालेलं आहे मला शेवट दाखवते. आणि मग आता हे सर्व मसाला मिक्स करून घेतलेला आहे लोणच्याला. आणि मग त्यानंतर आपण थोडं थोडं करून तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण सुकं लोणचं करणार आहोत, म्हणजे जास्त देखील सुकं नाही, मीडियम आपण करणार आहोत लोणचं. थोडं थोडं आता तेल टाकून घेऊन असं मिक्स करणार आहे. तर आणि ह्याला हाताने तेल टाकल्यानंतर हाताने मिक्स करू नाही शकत आपण, कारण हाताने परत त्याला वाफायचं खराब होऊ शकतं लवकर. त्यामुळे आपल्याला पळीनेच थोडं थोडं हळूहळू वर खाली करत मिक्स करायचं आहे.
तर पहा, आपलं मस्त उन्हाळी सीझनचं लोणचं तयार झालेलं आहे आणि आता शेवट मुरल्यानंतर तर अप्रतिम लोणचं लागणार आहे आपलं. तर कमेंटमध्ये सांगा आजचं लोणचं कसं झालेलं आहे. तर मस्तपैकी झालेलं आहे. पहा, आता मिक्स करून झाल्यावरती तुम्हाला लोणचं पूर्ण झाल्यावरती देखील दाखवणार आहोत आपण.
काय करते
तर पहा, आपण मिक्स झालेलं आहे आणि आपण आता हे मस्त एका बरणीत ठेवायचं, भरून ठेवते आता. आणि ह्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे बरणीला आपल्याला, जेणेकरून बरणीमध्ये हवा जाणार नाही.
वानराचं काय चाललंय?
अशा प्रकारे आपल्याला बरणी बांधून घ्यायची आहे. आणि मला देखील येत नव्हतं, मम्मी मला व्यवस्थित सांगितलं कसं बांधायचं वगैरे. मस्त पॅक असं बांधायचं आहे आणि मग हे नंतर उन्हात नेऊन ठेवायचं आहे. आणि बाहेर पहा, मम्मीनी पापड देखील वाळत टाकलेले होते.
साप उलटा झालाय होता.
आणि सकाळची वेळ आहे पहा आता. मस्तपैकी रांगोळी वगैरे काढले झाले, कपडे वगैरे धुवून झालेली आहेत मम्मीची. आणि पहा, आपल्याला आता 2 दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे आणि मस्तपैकी लोणचं आपलं मुरलेलं आहे.
कुत्र्याला नाही ना जोरात जेवण.
खट्टं मिठ्ठं छान लागते एकदम मस्त लोणचं. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.